कहाणी संपत शनिवारची. ऐका परमेश्वरा शनिदेवा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक आपला गरीब ब्राह्मण राहत होता. त्याला तीन सुना होत्या. पावसाळ्याच्या दिवशी तो लवकर उठे, सकाळीच जेवी. लेकी सुनांना शेतावर लेकी सुना सुद्धा शेतावर जाई. धाकट्या सुनेला मात्र घरी ठेवी. याप्रमाणे करता करता श्रावणमास आला. पहिल्या शनिवारी ब्राह्मण आपल्या नित्याप्रमाणे शेतावर गेला. जाताना घरी सुनेला सांगितलं की मुली मुली आज शनिवार आहे, माडीवर जा, घागरी मडक्यात काही दा दाणे पहा, थोडेसे काढ, दळून त्याच्या भाकरी कर, केनी कुरड्याची भाजी कर, तेरड्याचं बी वाटून ठेव. सुनेनं बरं म्हटलं. माडीवर दाणे पाहू लागली. अर्ध्या भाकरीपुरते दाणे निघाले. तेवढ्याच तिने तेवढेच तिने दळले. त्याला लहान लहान भाकऱ्या केल्या, केनी कुरड्याची भाजी केली, तेरड्याचं बी वाढलं आणि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात तिथं शनिदेव कुष्ठ्याच्या रूपानं आले आणि म्हणाले, बा बाई बाई माझं सर्व अंग ठणकत आहे, माझ्या अंगाला तेल लाव, ऊन पाण्यानं आंघोळ घाल, काहीतरी खायला दे. तिला त्याची दया आली. बरं म्हणाली. घरात गेली, चार तेलाचे थेंब घेतले, त्याच्या अंगावर तेल लावलं, वाटलेलं बी लावून ऊन पाण्यानं आंघोळ घातली, भाकरी खाऊ घातली, त्याचा आत्मा थंड केला. तसा कुष्ठ्यानं तिला आशीर्वाद दिला. तो काय दिला? तुला काही कमी पडणार नाही म्हणून म्हणाला. आपलं उष्ट वरचणीला खोचलं व शनी शनिदेव अदृश्य झाले. नंतर काही वेळानं घरी सासू सासरा दीर जावा आल्या. त्यांनी सर्व तयारी उत्तम पाहिली, संतोषी झाल्या. आपल्या घरात तर काहीच नव्हतं, मग हे कसं क कशानं झालं, काय झालं म्हणून आश्चर्य करू लागल्या. दुसऱ्या दिवशी ब्राह्मणानं दुसऱ्या सुनेला घरी ठेवलं. सगळी माणसं घेऊन शेतावर गेला. इकडे काय मौज झाली. शनिदेवांनी मागच्यासारखं कुष्ठ्याचं रूप घेतलं. ब्राह्मणाच्या घरी गे आला. मागच्यासारखं मला न्हाऊ घाल, माखू घाल म्हणून म्हणाले. ब्राह्मणाची सून घरी होती. ती ते त्याच्याशी बोलू लागली, बाबा आम्ही काय करावं, आमच्याजवळ काही नाही. देव म्हणाले, जे असेल त्यात त्यातलंच थोडंसं मला दे. ब्राह्मणाची सून मजजवळ काही नाही म्हणू लागली. देव म्हणाले, बरं तर मग तुझ्याजवळ असलं तरी ते नाहीसं होईल, असा शाप त्यांनी दिला आणि ते अंतर्धान पावले. ब्राह्मणाची सून माडीवर गेली, हंडी मडकी पाहू लागली, तिला काहीच सापडलं नाही. संध्याकाळ झाली. तो सासू सासरे घरी आले. सर्व तयारी पाहू लागले. तो त्यांना काहीच दिसेना. मग सुनेला राग भरले. सुनेनं झालेली हकीकत सांगितली. पुढं तिसरा शनिवार आला. ब्राह्मणानं तिसऱ्या सुनेला घरी ठेवलं. जेवणाची तयारी क चांगली कर म्हणून सांगितलं. आपण उठून शेतावर गेले. इकडे मागच्यासारखे शनिदेव आले. ब्राह्मणाच्या सुनेच्या सुनेला अंगाला तेल लाव म्हणू लागले. तिनं दुसऱ्या जावेसारखा जबाब दिला. देवानं तिला पूर्वीसारखा शाप दिला आणि आपण अंतर्धान पावले. पुढं काय झालं? काही वेळानं सासू सासरे घरी आले. जेवणाची तयारी पाहू लागले. तो तिथे काहीच दिसेना. मग त्यांनी सुनेला विचारलं. मागच्यासारखीच हकीकत सांगितली. सगळ्यांना उपवास पडला. मनात फार खिन्न झाले.
पुढे चौथा श चौथा शनिवार आला. ब्राह्मणानं धाकट्या सुनेला घरी ठेवलं. पहिल्यासारखी आज्ञा केली आणि आपण निघून शेतावर गेला. इकडे शनिदेवानं काय केलं, गलित कुष्ठाचं रूप धरलं. ब्राह्मणाच्या घरी आला. सुनेला म्हणू लागला, बाई बाई, माझं अंग ठणकत आहे, त्याला थोडंसं तेल लाव. तिनं बरं म्हटलं. अंगाला तेल लावलं, ऊन पाण्यानं आंघोळ घातली, भाजी भाकर खायला दिली. तेव्हा देवानं तिला आशीर्वाद दिला. तो काय दिला, असाच तुझा आत्मादेव थंड करेल म्हणून म्हणाला. आपलं उष्ट वळचणीला खोचलं आणि आपण अंतर्धान पावला. पुढं ब्राह्मणाची सून माडीवर गेली. हंडी मडकी पाहू लागली. डाळ दाणा दृष्टीस पडला, तो काढला. तिनं चांगला स्वयंपाक केला आणि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात सासू सासरे आले. सुनेनं सांगितलं सगळी तयारी केली. नायला तेल आहे, टाकळ्याची चोखणी आहे, आंघोळीला ऊन पाणी आहे, जेवायला बाजरीची भाकरी आहे, तोंडी लावायला किनी कुरडीची भाजी आहे. सासू सासऱ्यांना आनंद झाला. आपल्या घरात तर काही नव्हतं आणि इतकं सामान कुठून आणलंस म्हणून तिला विचारलं. तिनं कुष्ठ्याची हकीकत सांगितली, दिलेला आशीर्वाद सांगितला. सासऱ्यांना आनंद झाला. इतक्यात काय चमत्कार झाला. सासू सासऱ्यांची दृष्टी वळचणीकडे गेली. तिथं काही खोचलेलं दृष्टीस पडलं. त्यांनी ते सोडून पाहिलं. तो पत्रवाळीत हिरे मोती दृष्टीस पडले. सुनेला दाखवले. याच पत्रवाळीवर तो कोष्टी जेवला होता म्हणून तिनं सांगितलं. सासरा म्हणाला, देवानं मुलीला दर्शन दिलं. पुढ्या पुढं दुसऱ्या सुनास हकीकत विचारली. त्यांनी तो दोन वेळा आला होता म्हणून सांगितलं. आम्ही त्याला काहीच दिलं नाही. त्याचा त्याला राग आला. त्यानंतर त्यानं तुमच्याजवळ काहीच नसेल म्हणून सांगितलं आणि त्याच दिवशी हांड्या मडक्यातले दाणेही नाहीसे झाले. म्हणून दोन शनिवार आपणास उपास पडला. पुढं सासऱ्यांनी शनिदेवाची प्रार्थना केली, मुलीला आशीर्वाद दिला व नेहमी शनिदेवाची पूजा करू लागले. जसा शनिदेव त्यांना प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्णम.